राजाने दिली भिकाऱ्याला शिकवण. एक 25 वर्षाचा भिकारी भीक मागता मागता एका राजवाड्यात जातो. राजवाड्यात जाऊन उभा राहून भीक मागू लागतो. राजाने आपल्या मुलाला सांगितले की त्या भिकाऱ्याला आपल्याजवळ घेऊन ये. राजाचा मुलगा भिकाऱ्याला बोलवण्यास जातो. राजाचा मुलगा बोलवायला आलेला पाहून भिकाऱ्याला खूप आनंद होतो. तो मनात विचार करू लागतो, आता आपल्याला काहीतरी चांगलं मिळणार आहे. तेवढ्यात राजा भिकाऱ्याला म्हणतो, हे बघ, तुला मी 1000 रुपये देतो, पण त्या बदल्यात तू मला तुझे डोळे दे. हे कसं शक्य आहे? भिकारी म्हणतो, डोळे दिले तर मी काहीच करू शकणार नाही. भिकारी म्हणाला, मी भीक कसे मागणार? मी माझ्या घरातील व्यक्ती कसे ओळखणार? मला रस्ता कसा दिसणार? मी माझे स्वतःचे काम कसे करणार? मग राजा म्हणतो, बरं, मग असं कर, हात तरी देतोस का? अशा प्रकारे राजा प्रत्येक अवयवाची किंमत वाढवत होता, पण भिकारी एकही अवयव द्यायला तयार नव्हता. राजा म्हणाला, बघ, प्रत्येक अवयवाची किंमत 1-1 हजार रुपये म्हटले तर तुझ्या देहाची किंमत लाखाच्या वर झाली. एवढा लाख मोलाचा धडधाकट देह असताना भीक का मागतोस? कष्ट कर आणि पैसे मिळव. तात्पर्य, आपल्याजवळ एवढ्या किमती वस्तू असताना आपण कोणाच्याही जवळ भीक मागू नये. स्वतःच्या जीवावर कर्तबगार व्हावे.